आजच्या दिवसाची सुरुवातच एवढी खतरनाक झाली की सांगताच काम नाही. आता 9 वाजून गेल्यात. घड्याळ थोडं 10 मिनिटांनी मागे आहे. हा, म्हणजे 4 मिनटं बाकी, तर 6 मिनिटांनी मागे. आणि गाडीची चावीच भेटा नाही. काल आलो, कुठं चावी ठेवली काहीच आयडिया नाही. अवघड झाले आता. तर माझं तर कौतुक करण्यासारखंच आहे, कारण मीच ठेवली चावी आणि मलाच भेटा नाही. ठेवली होती कपड्याच ठिकाणी गुंतवून, त्याच्यावर कपडे गुंतवले होते आणि चावी काय भेटा ना. बाकी आता बघा हरणीचं गुंतवून नका घेऊ. कसं आहे, बायकोने झोपेतून उठून मला ट्राय करायला लावलं. कसं दिसते, कसं दिसते, कसं आहे बूट, कसं आहे बूट? बाकी सोडा हो, स्नीकर्स कसे, स्नीकर्स, बूट बूट. हाय मैं मर जाऊं.
हाय मैं मर जाऊं. ओय होय, ऐ ग, काय करू मी ह्या मुलाचं?
तोंड देऊन येऊ का मी? आंघोळ आताच उठलो झोपेतून.
तोंड नाही धुतलं तरी पण भारी दिसतायत.
नाही, बाकी काही असो, काय भारी बूट घेतलाय तो, मला आवडलाय.
झोपेतून उठल्यासारखी पण नाही तो वाटत. भारी दिसतात.
इकडं आताच उठलो इथून. बाकी ना बूट खरंच मला लय आवडले. तरी हा कॅज्युअल कपड्यावरती, फॉर्मल कपड्यावरती बूट घातलाय. फॉर्मलसाठी आम्ही लोफर पण आणलेला आहे. बट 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 हा जो शूज आहे ना कॅज्युअलसाठी आणलेला, हा फॉर्मलवरती पण आवडा भारी जातोय ना, कातील आवडला आपल्याला, एक नंबर आहे. काय आहे तुझं? चल घरी, चल घरी, माझी गाडी आहे ती.
बाबा.
बरं चल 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 चल, बस बस, चालवायला गाडी चालवायला बस, चल
मामा व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ काढतोय, चल. बस. मामा बस, बस पुढं.
बाबा, तुम्ही जाणार बसा.
चालव पटकन,
बाबा, तुम्ही बसा.
हा का तोंड खराब करून टाकलं, थांबतो.
चालव, कर चालव.
नाही बनत.
पप्पाला राहू दे घरी, आपण दोघं जाऊ.
जाता का तुम्ही दोघं?
हा
हा.
नका, मला बाबा करायचं.
अगो बाय बाय, तुला बी यायचं आणि पप्पाला बी घेऊन चालायचंय. हा चल.
बस चल.
हे मग मला.
उशीर होईल.
आज आहे घरी मटणाचा बेत, तर चला जाऊन पटकन जाऊन पिवडी कोण आणू आपण कोथंबीर. तेवढंच लागते ना?
पिवडीला मागा हा.
चला पिवडी कोण घेऊन येऊ. आमच्या इथं चाललंय चिकन आणि आत्याबाईचं चाललंय मच्छी.
मच्छी.
लईच बारकाला मच्छीतला का आज
हम्म.
तो भोगा करशील त्याचा त्या. आणि अंडी पण तळायचं का?
नाही, अंड्यात तळायचं होतं.
हे काय गिरवी चुलीवरची मच्छी, ती लोखंडी कढई.
अंड्यात तळायचं असतं रे, माणसं लय भारी बनतात.
नाही,
अंड्यात मासे तळायचं?
हा.
पण त्याला मी मसाला लावलाय ना, मसाला निघून गेला.
अंड्यात कसं मासे तळायचं? थोडं टाक बरं त्याच्यात.
नको.
टाकू नाही टाकू का?
हा, ऐक, ती खाली खलवून टाकावं लागतं, नको.
टाकू का? कसलं खलवून टाकायचं? हे असं डायरेक्ट टाकलं काय? कोथमीर आहे का काय माझी? रानातली कोथमीर अशीच असते का?
मग किती पाहिजे मग?
सजवली नाही तिला.
म्हणजे काय करायचं आता?
नीट केली मी, केली
मस्त पेंडी फिंडी बांधून असते ना,
कट करून ठेवली.
नाही मी, नीट केली या खराब होत.
सुंदर दिसली पाहिजे.
काल तेच दिवशी मंगळवारचे चढून गेली,
कवडे आणते
आता आणली मी मगाशी.
आलो माघारी.
तसाच असतो तुझ्या आईबापाने असाच केला असं.
हा हा
नाही बाय, आम्ही असले नव्हतं बाय. आई बा, आम्ही मिरची मिरची डोळ्यात भरोसा हाणले आम्हाला.
आणि मग कस तरी पण आगाव, तरी आगाव आहेस तू.
लाड नाही कोणी केला. काय
मग काय,
हा.
काय आगाऊपणा केलाय मी?
तरी आगाव आहेस, कमी नाही.
कॉपीराईट पडन तुझी. गाणी बंद कर,
नाही ना.
गाणी बंद कर, कॉपीराईट पडत. भांडणं लागले तिथं, भांडणं सिरियस भांडणं आहेत.
हा,
हा.
काय म्हणले?
किती आगावपणा करतीस तू माझ्या पिवडीला म्हणती वय ग.
काय आगाऊपणा केलाय?
बरे बर.
तुझी पिवळी लय आहे माझ्यापेक्षा.
हा, आणि तुझ्यापेक्षा कमी आहे.
हा.
अगं माझं झालंय, माझं झालंय, तुझ्या पिवडीच व्हायचंय.
हा ग, 10 वेळा. माझी काय ती बारीक आहे अजून, तिला काय कळत?
अशी इकडे एक असे दोघांचे दोघांचे फोटो
मोठी होईन का नाही?
तीच म्हणलं तिला काय कळतंय ग?
येत.
अय, माझं कोण रेकॉर्ड करता काय?
हम्म.
हा
फेमस व्हायचंय का तुला म्हणून बोलते मला एवढं.
होय, भांडकुदळे माझ्या लेकराला म्हणती वळण नाही
नाही, दमाने पळाव तुम्ही.
लेकरू वळणच नाही तुझ्या लेकराला.
आकड काय चालली
तुला.
मला हाय बाय वळण.
60 वर.
कशाच वळण आहे तुला?
तुला सांग कशाचं वळण पाहिजे?
हा, कशाच आहे ग
हा, मग ते बघूनच
तुला कशाचं वळण पाहिजे?
तुला? कशाच आहे?
पळवायचे.
तुला कशाचं पाहिजे सांग, तुला
हे बघ आता भांडणं चालले
हा,
सांगते.
त्यांचे, बघितले का?
उलट उलट बोलती माणसाला.
कोणत्या माणसाला बोलले?
अरे फोन चाललाय आमचा, दमाने बोला की.
हा,
कवर आहे, त्यांचा फोन चालू आहे त्यांना.
ही पिवळी टेन्शन मध्ये आली.
हम्म.
नेमका विषय काय चाललाय? भांडण कोणासाठी चाललंय?
विषय विषय लय टेन्शन मधला आहे आता.
रडायचीच राहिली पिवडी. होय पिवडे,
पिवडीला लय हाणलं, पिवडीच्या आईने.
तेवढी गपच पडली हो.
<laughs> काय अरे ती लय कोडी लय, काय सांगायचं तुला.
आता बोलत दिली भाई. हा आता परत एकदा. हा
ऍक्शनच आहे आता.
आता अजून एकदा. हा
हा.
अरे काय,
आता
तर अजून एकदा.
हा,
हा
निकेताच.
अरे काय म्हणा.
शायनिंग मारते आत्या पण हं?
नाही, पण आकाचा एक डायलॉग. आका म्हण ग एकदा, नासक्या.
हम्म.
इकडं व्हावं दूर लागतंय लई.
म्हण एकदा, एकदा म्हण एकदा.
अयो, तर दूर लागतंय.
ओके हो, बसला इथे शेजारीच
हा, हिला अवघडच आहे बुवा.
पुढून यावं लागेल.
बसलाय म्हण. एक डायलॉग म्हण त्याला, फेकून मारते डायलॉग.
हम्म.
त्यांनी येड्यावानी केल्या वाजता कवा बी नसतं.
मग काय तर.
आता गप येते.
हा त्या उद्या व्हायरलच आहे बघ आता.
हा.
भांडण लय पटक्यास व्हायरल होते, तुला माहिती आहे का?
नाही अरे, टाइमपास चांगली आहे ती. घरात बारक कोणीच नाही ना. आता लाडू आहे पण ती लय लहान आहे.
नाकात बोट घालत.
तिथं लय भारी अरे.
मी इकडं खा.
कुणी मारलं काका तुला?
एवढूशीच आहे ना. हा, तिला कळत म्हण
आणि
का का मारलं ग बाई?
आपण बोललेलं.
का मारलं?
हम्म. बोललो ना की बघती लगेच आपल्याकडं टुकू टुकू.
कशामुळे मारलं? कशामुळे मारलं?
गी गी शब्द डायरेक्ट बोल.
लाडूसाठी होय. अगं.